श्रद्धावंत उपासिका या उपोसल या उपोसथाला आज स्वीकार करतात, ग्रहण करतात. प्रत्येक देशामध्ये हा उपोसथ दिवस महाउत्सव म्हणून साजरा करतात. सकाळी चारला थायलंडला एका एका विहारामध्ये बुद्ध उपासक, बुद्ध उपासिका यांचं आगमन झालेलं आहे. आतापर्यंत त्यांच्या दोन गोष्टी संपल्या. एक, सकाळी आल्याबरोबर अष्टशील ग्रहण करणं. अष्टशील हे एक उपोसथ दिस उपोसथ आहे आणि या उपोसथाला धारण केल्यामुळे प्रत्येक साधक, प्रत्येक साधिका ही बुद्ध धम्माची उपासिका, उपासक बनतात. आपल्याला कट्टर उपासक उपासिका बनण्यासाठी महिन्याची चार उपोसथ आपण ग्रहण केले पाहिजे आणि त्याचं पालन आपण अठ्ठेचाळीस तास केलं पाहिजे. हे दिवसाचे आणि रात्रीचे, आणि उद्या सकाळी इथं येऊन पुन्हा मग पंचशील ग्रहण केलं पाहिजे. हे व्रत धारण केल्याशिवाय आपण धम्माचे अनुयायी होत नाही, धम्माचे आपण वाटेकरी होत नाही. धम्माचे पूर्ण आपण वारसदार बनण्यासाठी आणि धम्माचे आपण पूर्ण रक्षक बनण्यासाठी महिन्याचे हे चार उपोसथ आपण अतिशय जागरूक बनून श्रद्धापूर्ण भावनेने पालन केले पाहिजे. पौर्णिमा, अमावस्या आणि शुक्ल पक्षाची अष्टमी, कृष्ण पक्षाची अष्टमी, हे दोन अष्टम्या हे ज्याने आतापर्यंत पालन केलं नसेल त्याने आता आजपासून सुरू करायला पाहिजे. म्हणजे त्याचं नातं बुद्ध धम्मासोबत त्यांनी जोडलं, अर्थात धम्माचा तो पाईक होण्यासाठी, धम्माचा तो वाटेकरी बनण्यासाठी आणि धम्माला पुढे नेण्यासाठी आपण हे चार उपोसथ पालन करावं.
हे चारही उपोसथ पालन करणं म्हणजे धम्माची आचरण करायची पूर्ण खात्री करणं आहे. पवित्र आणि शुद्ध आचरण केल्याशिवाय माणसाला धम्माचं फळ मिळत नाही. धम्म म्हणजे पवित्र आचरण करणं. धम्म म्हणजे सर्व प्रकारच्या दुराचरणाला त्यागणं आणि सदाचरणाला वाढवणं. धम्म म्हणजे काया वाचा मनाने शुद्ध अष्टशीलाचं पालन करणं चार दिवशी आणि दररोज पाच शिलाचं पालन करणं. हे पाच शील आपला जीवनाचा विकास करते, भरभराट करते, समृद्धी वाढवते. एवढंच नव्हे, सर्वांग विकासाला हे बळ आणि बेसमेंटचं काम हे शील करते. आणि म्हणून शिलाचं पालन दररोज दररोज शहाणपणानं, दररोज दररोज बुद्धिमान बनून आणि श्रद्धा आणि निष्ठेनं केलं पाहिजे. नक्कल नको किंवा वरच्या वरच्या मनानं नको किंवा करायचं म्हणून करायचं बुवा, थोडं थोडं करू असं म्हणून नाही. कट्टर बौद्ध उपासक म्हणून ते केलं पाहिजे. शंभर टक्के बौद्ध उपासकांनी असं जर शिलाचं पालन केलं तर धम्म वाढत असतो, धम्म विकासाकडे जातो, धम्म भरभराटीला जातो. धम्माची वाढ, धम्माची भरभराट लोकसंख्येवर नाही, जन्मानं नाही, मोठेपणानं नाही, अभिमानानं नाही, फुशारक्या मारून नाही, खूप बढाया मारून आपण धम्माचं वारसदार आहोत असं आपल्याला सिद्ध करता येत नाही. धम्माचे वारसदार हे आपण आपल्या आचरणानं, स्वतःच्या मनानं हे अगोदर सिद्ध करणं शिकलं पाहिजे. आणि या बाबतीमध्ये आपला पहिला नंबर गेला पाहिजे. उपोसथ म्हणताना उपवास नाही. बरेच लोक उपवास करतात, ते म्हणतात मला आज उपवास आहे, अमावस्येचा उपवास आहे, पौर्णिमेचा उपवास आहे, फलाना फलाना बिस्ताना बिस्ताना उपवास आहे. आणि बरेच लोक या उपवासामध्ये पछाडून गेलेली आहेत.
आणि त्यामुळं या उपवासाचा काही फायदा त्यांच्या जिंदगीमध्ये आत्तापर्यंत झाला नाही. जे जे उपवास करत आलेले आतापर्यंत, मी सोमवार करते, मी सर्व श्रावण सोमवार करते, मी जन्मभर श्रावण सोमवार करते आणि दररोज एक लोटाभर पाणी मी त्या देवावर वाहते, असे काही जण अभिमानानं बोलतात. इगतपुरीला एक बाई आली होती अशीच या श्रावण सोमवारमध्ये, मी पण शिबिराला होतो. इगतपुरीचं शिबिर केल्याशिवाय धम्माचरणाचं गांभीर्य कळत नाही. अत्यंत गंभीरपूर्वक आणि काटेकोरपणे व अनुशासित राहून एकही नियमाचा भंग न करता दहा दिवस अतिशय जबाबदार होऊन तिथे धम्माचं शील पालन करावं लागतं. जरा जरी चुकलं तरी ताबडतोब त्याची दखल घेतली जातं. तुम्ही दहा मिनिट पंधरा मिनिट जरी उताणे पडून घोरून झोपू लागला तर लगेच तिथे तुमच्याजवळ धम्मसेवक पोहोचतो आणि तुम्हाला उठवतो आणि तुम्हाला घेऊन जातो. आणि मग आचार्याजवळ तुमची तुम्ही इथं कशासाठी आला विचारण्यात येते. तुम्ही का खायला आला का? तुम्ही का हॉलिडे कॅम्पला आला का? काय तुम्ही एन्जॉयमेंट करायला आला? तुम्ही इथं टाइमपास करायला आला का? खाऊन पिऊन मजा करून आराम करून मग आपलं पूर्णपणे ऐश्वर्य वाढवायचं, चैन करायची, यासाठी तुम्हाला हे ठिकाण दिसलं का? अशी तुमची फायरिंग केल्या जाते. आणि ते जर त्याने ऐकलं नाही तर ताबडतोब त्याला म्हणतात बॅग घ्या, वा घराकडे. ठेवत नाही. चाहे भिकू असो चाहे कोण्याही समाजाचा माणूस असो, त्याची कदर केल्या जात नाही. त्याचा ताबडतोब तिथून सदस्य म्हणजे त्या शिबिराचं त्याचं जे काय असेल ते बंद करण्यात येते आणि अशी त्याची हॅरॅसमेंट होते, अपमान होतो त्याचा. हे जिंदगीतला पहिला अपमान आहे त्या माणसाचा. जगामध्ये एवढा अपमान कुठंच होणार नाही, ते बरेच लोक तिथं करून घेतात, केवळ शील पालन न केल्यामुळे, चैन केल्यामुळे, आराम केल्यामुळे, सुस्ती केल्यामुळे, झोप हाणून खूप मजा केल्यामुळे तुम्हाला त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागतं.
कारण ते बुद्ध धर्माचं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठामध्ये अनुशासन म्हणजे बुद्धाच्या धम्माचं पालन करणं आणि ते कट्टर मनानं पालन करणं, जीव ओतून पालन करणं असं त्यामध्ये सांगलेलं आहे. मी ज्या शिबिरात होतो त्या शिबिरात तिसरा दिवस होता. तीन दिवस तिथे अनापान असते. अनापान म्हणजे श्वासावरच लक्ष रात दिवस रात दिवस क्षण प्रतिक्षण द्यावं लागते. कशासाठी? या श्वासावर लक्ष दिल्याशिवाय मन वशमध्ये येत नाही, मन नियंत्रणात येत नाही. त्यामुळं जगामध्ये कुठेही तुम्हाला मन जिंकण्याचं ज्ञान नाही, फक्त बुद्धाजवळ आहे. आणि ती याच विधीमध्ये. तुम्ही प्रवचन ऐकताना डोळे बंद करायचे नाही बाई, अय काय चालवलं तुम्ही? प्रवचन ऐकताना डोळे बंद करायचे नाही, डोळे उघडे करून ऐकायचं कानानं. प्रवचन ऐकताना डोळे बंद करायची पद्धत बंद आहे. ती बाई सनातन पुराण्या रीतिरिवाजानं पछाडलेली होती. गुरुजी मुझे एक तो भी लोटा ये ईश्वर के पिंड के ऊपर डालने के लिए इजाजत दे दो, ऐसी बोली. नहीं नहीं मैंने बेटा नहीं, यहाँ पर तो तुमको दस दिन यही पालन करना पड़ेगा, यही शील पालन करना पड़ेगा, मन को ही आपको पवित्र करना पड़ेगा, निर्मल करना पड़ेगा, मन को ही धोने का काम करना पड़ेगा. तिथे गोयंका गुरुजींनी तिला समजून सांगितलं, तिला काही परवानगी मिळाली नाही. तुम्ही काही करा, तिथे तुम्हाला काहीच करता येणार नाही, मंत्र जपता येणार नाही, तुम्हाला सूर्याला नमस्कार करता येणार नाही. बरेच लोक सकाळी आंघोळ झाल्याबरोबर सूर्याकडे असं करू करू पाहतात, असं बरं दहा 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 पंधरा पंधरा करतात. हे आपल्या इथं जे म्हातारं बसते साळवे, ते नेहमी करत राहते. हे आंधळी श्रद्धा आहे, हे तुमच्या मेंदूवर टाकलेला लेप आहे, हे तुम्ही झटकला पाहिजे. तुम्ही तुम्ही बौद्ध असे कशी, बुद्धाचंही करायचं आणि तिकडलंही करायचं, इथले बुद्धाची वंदना करायची, दर्ग्यातही जायचं, कोण्याही देवाचे फोटो आपल्या घरात ठेवायचे. हे ढोंगी माणसाचं लक्षण आहे.
हे पूर्णपणे वाया गेलेल्या मेंदूचं लक्षण आहे. तुमचा एक पाय या नदीच्या काठावर आणि एक पाय या नदीच्या काठावर, तुम्हाला तरुण जाता येईल का? हे संसार सागर किती दुःखानं भरलेलं आहे, किती दुःखच्या दुःख भरलेलं आहे प्रत्येक क्षणी संसारात. आणि तुम्ही हे दुःख दूर करण्यासाठी हजारो देव पूजले, हजारो बाबा पूजले, तर तुम्हाला कोण साथ देणार आहे? तुम्हाला कोणाचीच साथ मिळणार नाही, कारण कोणाचंच खरं ज्ञान नाही. खरं ज्ञान कुणाला प्राप्तच झालं नाही. हे पुन्हा एकदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पवित्र दीक्षाभूमी नागपूरला म्हणले होते, नत्थी मे शरणं अय्यं, मी कुणालाही शरण जाणार नाही, मी कुणाच्याही पुढे झुकणार नाही, मी कुणालाही हात जोडणार नाही, पाया पडणार नाही. बुद्धो मे शरणं वरं, फक्त मी बुद्धाला शरण जाईन, बुद्धाच्या पुढे प्रणाम करेन, बुद्धाचं दर्शन घेईन. हे बाबासाहेब उगाच म्हणले का? त्यांनी बावीस वर्ष या देशात अभ्यास केला. चार वेद हिंदूचे, सतरा पुराण, स्मृती, उपनिषद, महाभारत, रामायण, शिवलिंग अमृत साराच्या सारा बाबासाहेबांनी वाचून काढलं, पण त्यांना सत्य भेटले नाही. माणुसकी तुम्हाला कुणी देतच नाही तिथं. माणूस म्हणून जगण्याचा तुम्हाला अधिकार, समानतेचा, न्यायाचा, स्वातंत्र्याचा आणि बंधुत्वाचा आणि सन्मानाचा तिथे बिलकुलच नाही. हे पुन्हा एकदा तुम्ही रिपीट करा, ध्यानात घ्या. हिंदू धर्म हे जीवन जगण्याचा पवित्र मार्ग नाही. माणूस म्हणून तुमचा तिथे कोणताच विकास होणार नाही. हे बाबासाहेबांनी अभ्यासलं. जुना करार, नवा करार, येशू ख्रिस्तानं सांगलेला, त्याच्यामध्ये कुठंच स्वातंत्र्य नाही, कुठंच तिथे न्याय मिळत नाही, तिथे कुठंच हे समानतेनं तुम्हाला वागवल्या जात नाही. आजही उच्च गुरु खालच्या लोकाला त्रस्त करतो, परेशान करतो, मुलीचा तिथं छेड होतो.
आणि म्हणून बाबासाहेबांनी तो बायबल खूप वाचला. त्याच्यात कुठेही माणसाचं मन स्वतः त्यांनी पवित्र करावं असं सांगलं नाही. देव तुमचं करेल म्हणते सारं. तुम्ही कितीही पाप करा, देव तुमचे पाप धुवून काढतो. ते कसं धुवून काढणार आहे? आपण पाप केलेल्या दुसऱ्यानं कसं साफ करता येईल?